आमच्या गावाचा नकाशा काढल्यामुळं सगळ्या दिशा कळाल्या, माझं घर कळालं, मंदिर
समजलं.
मंदिर आहे, दक्षिणेला शाळा आहे, पूर्वला म्हणजे आमच्या गावाचा मुख्य रस्ता आहे.
इतक्या जवळ आहे तुझं घर? बरं, तुझं दाखव चल. इकडे इकडे म्हणजे पश्चिमेकडे असं म्हणायचं. कोणत्या दिशेला आहे? हां हां, इकडे उत्तर आहे, तिकडे कोणती आहे?
जाणारा मुख्य रस्त्याला पुढे या. पहिली गल्ली पुढे या, दुसरी गल्ली सोडा पुढे या.
दुसरी म्हणजे कोणत्या दिशेला जाणार ते सांग ना आम्हाला. हं. हं. खाली म्हणजे कोणत्या दिशेला वळायचं? Yes, good. हां, इकडे म्हणजे दिशा कोणती? हां,
आल्याच्या नंतर जो उत्तरेला जाणारा तिसरा रस्ता आहे त्या रस्त्याकडे माझं घर आहे. माझं घर उत्तरेला आहे आणि पूर्वेकडून आल्याच्या नंतर तिसऱ्या रस्त्यानं उत्तरेला यावं लागेल. इमॅजिन करायचं आपण जो कुठल्या रस्त्याला, पहिला रस्ता बघा कोणता गेला गावातला, दुसरा कोणता गेलाय, तिसरा कोणता गेलाय, इमॅजिन करा डोक्यात, असंच लिहिता येणार नाही. लिहिलं का सर्वांनी? लिहिले आल्यानंतर पहिल्या रस्त्याला उत्तर दिशेला गायत्रीचं घर आहे, ती काय लिहिल? तुम्ही पूर्वेकडून म्हणजे पूर्वेकडून आलेला आहात आणि आल्याच्या नंतर आपला सरळ जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यानं सरळ समोर या. पहिला रस्ता जो आहे उत्तरेला जातो तो सोडून द्यायचा, सरळ पुढे यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला दक्षिणेला जाणार आहे तोही सोडून द्यायचा रस्ता. पुढे या, दोन रस्ते शेजारीच लागतील, ते सुद्धा आपल्याला सोडायचे आणि सरळ जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यानं आपल्याला शाळेत यायचं, सरळच एकदम यायचं पुढं. आणि पुढं
बरेच रस्ते सर दक्षिणेकडं.
हा तो सर्व रस्ते सोडायचे. तुम्ही मुख्य रस्त्याने आलात तर मुख्य रस्त्याने आल्याच्या नंतर जेव्हा दक्षिणेकडे वळताल तिथे एक मंदिर आहे आणि मंदिराच्या दक्षिणेला आपली शाळा आहे.
दिसलं दिसलं. राईट, आलो sir, thank you.
Welcome.
कोणत्या दिशेला, किती नंबरच्या रस्त्याला तुमचं घर आहे? आलं का?
कोणत्या दिशेला मंदिर आहे हे सांगायचं आहे आपण आता. कोण सांगते गावाच्या कोणत्या दिशेला मंदिर आहे? हा, मुख्य रस्त्याच्या कोणत्या दिशेला मंदिर आहे? आपली शाळा जी आहे किंवा आपला इंदपवाडी तांडा आहे, तो मुख्य रस्त्याच्या कोणत्या दिशेला जातो?
पूर्वेकडून येणाऱ्या मुख्य रस्त्याने सरळ या झेडपी शाळेपर्यंत.
नाही अंतर, नाते अमुचे इतुके सुंदर, ना भेदभाव नाही अंतर.
झेडपी शाळा दक्षिणेला आहे. तिथून पहिल्या गल्लीपर्यंत जा दक्षिणेला आणि थोडं दक्षिणेला वळा.
बंधुभाव हा असा निरंतर, मुला फुलांचे जग हे सुंदर. मुला फुलांचे जग हे सुंदर, जग अमुचे किती
पश्चिम पूर्वेकडे तोंड करून आहे.
सर, झेडपी शाळा येईपर्यंत या समोर.
जग अमुचे
कोणत्या दिशेला शाळा आहे सांग.
सर, मुख्य रस्त्याला.
को-
दक्षिण दिशेला.
माय माऊली
शाळेच्या समोर मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे एक रस्ता जातो, रस्ता सरळ जा.
पाठीमागे दिशा कोणती?